तर ह्यो दिवस म्हणजे नारळी पौर्णिमाच्या एक दिवस अगोदरचा दिवस. आणि देखू शकता ह्यो बोटी आहेत ना, ह्यो बाहेर काढून ठेवलेलं पाऊसभर. ते देखा तिकडे पण तयारी चालू आहे, होऱ्याला चोलतात घसतात. आणि आज गावकीचं मोरो पण आहे, तेव्हा होऱ्यो जास्त गेल्यात नाही धंद्याला, तर सगळे होऱ्यो बंदरातच दिसतील. आणि उद्या बंदी आहे, त्यामुळे होऱ्यो व्यवस्थित हरवणे वगैरे बांधून घेतात इकडं. आणि जो होरी आता होते बाहेर ते आतमध्ये लोटून घेतात पाण्यात. म्हणजे बऱ्याचशा होरे बंद होते ना, ते आता उद्या नारळी पौर्णिमा आहेत, म्हणजे परवापासून सुरुवात होईल धंद्याला जावाची. तर ही आमच्या मामाची होरी आता पाण्यात लोटतात. ते देखा ही आमचं मामा आहेत, यांची बोट आहे. ते देखा बहुतेक गेले पाण्यात आता. हत्त होती बोट, हतना हतपर्यंत आणलंय. हम्म. ते यासाठी एक दिवस अगोदर मोरो ठेवावं लागतं गावकीला, जेणेकरून सगळ्यांचे होऱ्यो जे पाण्यात आहेत ते पण व्यवस्थित बांधून वगैरे हरवणे वगैरे बांधून ठेवता येतील.
ते इथे काय शेवटीला पाण्यात नेली आणि सगळेजण मोकळे जायला, बहुतेक सगळ्यांना भिजावला पण जायला. <laughs> लक्ष्मण दादाला भिजावतात आता सगळं. तर आता अजून पाणी थोडंसं भरल तेव्हा ती बोट तरल ना, तेव्हा ती जाऊ शकते आतमध्ये. आणि इकडे पण बोटी बहुतेक येत चालल्यात आता. ते तिकडे हात ते पण येतील वाटतं, पाणी भरलं होतं. ते का आता लगेच ही बोट लोटायला सुरुवात करतात. ही आहे गोविंद बुवांची, गोविंद बसवत आमच्या गावचं बुवा, त्यांची बोट आहे, ती पण आता पाण्यात लोटतात. आणि या सगळ्या बोटींच्या आत ना, म्हणजे सगळ्याच बोटींचा पुंजा असतं उद्या नारळी पौर्णिमाच्या दिवशी बोटीत ना पूजा असतं, पूजा.
जायचं जायचं जाते कशी या होता सुटा होता. अरे ओरा लागा सरकून उचल ओरा उचल मरून जाती. लागा. लांब हायला मानी ओरम लागा उठून दादा दादा बायना गेली माऊली चालले दादा लागल्या वरती अरे होल भरती भरतीन पावला.
ते का संख्या वारत चाललंय बोट. हे का सकाळचं दहा वाजल्यात, दहा वाजता म्हणजे सकाळपासून बहुतेक साडेआठ वाजता तरी सुरुवात झाली. तर चालू आहे बोटी पाण्यात लोटावचा. याला पण बहुतेक पंधरा मिनिटं लागली आहेत ना आता नेवाला. पावणे दहा वाजता बहुतेक सुरुवात केलेली. आता बहुतेक मस्ती सुरू झाली, मस्ती, कारण भरपूर टाइम जायला. ते इथे काय गेली शेवटीला ही पण बोट, ही बोट लगेच तरली. आता पाणी जास्त आहे ना. हम्म
बाकी सीन आहे मस्त. दोन बोटी लोटले आम्ही आता.
हा बाकी
खूप तीन तास गेले आमचे दोन बोटी लोटायला.
आमच्या मामांची एक बोट होती. हे आमचा मामा, माझा मामा सक्को.
तर ह्याचा सीन होता, हे एक व्ह्यू देते तुम्हाला बंदरावरचं आजचं मस्तपैकी. सगळीजणं कामात आहेत, बरेच जण आंघोळ पण नाही केले तर बोटी लोटाव भिजाव वगैरे होते ना, अंग वगैरे खराब होतं. तर आता घरा जाऊन आंघोळ वगैरे करतील. आता जेट्यावर राहिले आणि या बाजूला देखू शकता एक पण बोट दिसणार नाही पाण्यात, धंद्याला गेलेली सगळे बोटी बंदरात आल्यात. हे देखा हात ना बोटी, आता पण ते आता जाला वगैरे धावून घेणार पाण्यात. ते का या बोटीत नाही ना जाला उतारल्यात पाण्यात, ते धावणार वगैरे व्यवस्थित व्यवस्थित बोटीत ठेवणार. आणि या बोटी बाहेर टाकून ठेवल्यात, ते पण येतील दरी. आणि हे देखा कपट्याच्या समोर बाकीचे गेले बंदरात. आता पाणी भरलंय तेव्हा बहुतेक जण आल्यात बोटी वगैरे चोलावला. तर आजच्या दिवसाचा तुम्ही या माहोल बंदरावरचा देखला. आता लोक आंघोळ वगैरे करतील आणि दुपारची जमणार आहे गावकी, गावकी जमणार आहे कारण उद्या नारळी पौर्णिमा आहे, त्याची तयारी करायची आहे. तर गावकीत सगळा होल कैसा बँजू लावायचो, खालू बाजा लावायचो, डीजे लावायचो, त्या सगळा गावकीत ठरेल आणि अशो बरेचशा गोष्टी. तर दुपारची गावकी जमली आणि मी घरात असलो तर नक्की तुम्हाला आपण दाखवेन कैशी आमची गावकी जमतं ती आणि उद्याची तयारी काय झाली ती पण मग सांगेन या व्हिडिओत. का आता घराजवळ निघालेलो तर सुखात घेतलेला माहुरा, माहुरा सुखात घेतले आज निंबार पडले करक तवा. हे देखा आमची भारतीबाई पण काय लेपी आहेत ना सुक्यो. हे देखा हे मोठी मोठी लेपी सुखात घेतल्यात, मंदीला घेतात म्हणजे काही इकडे मंदीला सुकावलेली. आणि सोरं सोरं पण आहेत काय, सोरं पण घेतले ते देखा. ते सोरं बोलता ते आपली कोलबी असते ती सुखात घेतलंय निसून वगैरे. हे देखा आता मोठं मोठं हात. हे देखा हे सोड तैसा सुकवायचं असतं मावरा, आधी पारण पण ठेवायला लागतं सुकसपर्यंत. हे देखा आमची किसनी लेपींचा टोपला आणलंय आणि इकडे मंदीला सुखात घेतलं ती अजून वलीच हात. तर मित्रांनो आता डायरेक्ट तिसऱ्या दिवशी व्हिडिओ स्टार्ट करते. तिसऱ्या दिवशी म्हणजे देखा तो रविवारच्या बोटी लोटात होता व्हिडिओ आता देखली ना, ते रविवारची बोटी लोटात होतं आणि सोमवारची आपली नारळी पौर्णिमा झाली आणि आज मंगळवार आहे देखा अजून. आणि आज पण गावकीचं मोर आहे, सगळे वगैरे बंदरातच आहात कारण आज बैसणार आहे सप्ताह. तर नारळी पौर्णिमाच्या दिवशी दुसऱ्या दिवशी सप्ताह बैसतं, कारण एक आठवड्याने लगेच गोविंदा असतं ना आपली. तर त्या जन्मकाल रातचं होतं ना गोपालकाला, तेव्हा तो सप्ताह काढतात.
आणि तेव्हा पण मस्त माहोल असतं, तो पण आपल्याला व्हिडिओ देखावला भेटेलच. आणि बरेचसे होरे अजूनपर्यंत पाण्यात लोटावचे रेल आहेत, ते आज लोटतील. आज पण मोरोज आहे तर सगळी लोकं असतील, तेव्हा गर्दी असेल आज पण बंदरावर. आणि आपण आता या व्हिडिओला एंड करूया. या व्हिडिओत आता आवराच कशी वाटली ही व्हिडिओ दिल कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब आवर्जून करा. असेच गावचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. टाटा हे का पावणे आठ वाजावं लागल्यात आणि सकाळी सकाळीच बंदरावरचा माहोल आहे. या बहुतेक पब्लिक आले होऱ्यांशी, काय होरी चोलावला चोपरान लावा, कोण कलर लावते, ती कामं चालूच आहेत. आणि ही आमची जेटी, सकाळचा या माहोल.